महापुराच्या कायमस्वरूपी तोडग्यासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. कुरुंदवाड येथे पूरग्रस्तांचा संघर्ष मेळावा. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला वारंवार भेडसावणाऱ्या महापुराच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य घेण्यात येणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. शिरोळ तालुका पूरग्रस्त सेवा संस्थेतर्फे जैन सांस्कृतिक भवन कुरुंदवाड येथे आयोजित संघर्ष मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सुरेश माने हे होते. आमदार अशोकराव माने, निवृत्त जल अभियंता प्रभाकर केंगारे, सर्जेराव पाटील, रणजित सिंह माने पाटील, डॉक्टर एस के माने, संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग गायकवाड, डॉक्टर दगडू माने आदी मान्यवर उपस्थित होते.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, पूरग्रस्तांसाठी तीन हजार दोनशे घरकुले मंजूर झाली आहेत. पंचगंगा नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी राज्य सरकार लवकरच नवीन परिपत्रक जाहीर करणार आहे. त्यानुसार नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर निर्बंध घालण्यात येतील, ज्यामुळे प्रदूषणाचा प्रश्न निकाली निघेल. ॲडव्होकेट सुरेश माने म्हणाले, केंद्र सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास दिलेली मान्यता सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला विनाशाच्या मार्गावर नेणारी आहे. हा निर्णय त्वरित मागे घेतला पाहिजे. यावेळी निवृत्त जलअभियंता प्रभाकर केंगारे आणि सर्जेराव पाटील यांनी पूरपरिस्थिती आणि जलव्यवस्थापन यावर आपली मते व्यक्त केली. संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग गायकवाड यांनी स्वागत केलं, तर प्रास्ताविक बाबासाहेब नदाफ यांनी केले. कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष मच्छिंद्र कांबळे, सचिव शुभम चव्हाण, गणेश भुई, सलीम पटेल, सुरेश कांबळे तसेच तालुक्यातील पूरग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूरग्रस्तांसाठी ठोस उपाययोजना करण्याच्या मागणीसाठी हा संघर्ष मेळावा आयोजित करण्यात आला होता. महापुरावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न सुरू असून जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याचा उपयोग महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.